आठवणच येत नाही माझी मला यांना. कॉल पण नाही केला, चार दिवस झाले. आणि मी केला का परत म्हणायचं कशाला कॉल करतेस, आम्ही नंतर करतो, मॅसेज टाकत जा, म्हणजे सगळं माझं चुकतं, त्यांचं काही चुकतच नाही.
झालं का?
हम्म. काय झालं का?
मग मग आता बोलायचंच का नाही?
नाही बोलायचं मला तुमच्याशी, नाही बोलायचं.
तो अरे रुसायला काय झालं एवढं तुला?
रुसायला काय झालं तुम्हाला माहिती नाही का का रुसले म्हणून?
का बरं, काय झालं काय नेमकं?
चार दिवस झाले, झाला आपला कॉल.
अरे आमची लाईटच नव्हती, पाऊस झाला आम्हाला.
हम्म. बापरे, सारा दुनियात लाईट आहे, तुमच्या इथंच लाईट नाही फक्त, आहे का नाही?
झालं, विश्वास नावाची गोष्ट आहेच का नाही काही?
पण लाईट नसल्यावर तुम्ही लावता का नाही कुठेतरी जाऊन चार्जिंगला?
अरे नाही जमलं आम्हाला.
गबस. इन्व्हर्टर होतं ना तुमच्या घरात? मग
मी एक काम कर ना, तू राहायला तिथं आमच्या घरी ये, मग काय एवढं त्रासच नको काय आता.
नाही, राहू द्या. ते काय असतं माहिती आहे का, जर मनापासून बोलायचं असेल ना तर कुणी पण बोलतात, फक्त उगाच आपण म्हणायचं बोल बोल बोल, ते बळच बोलण्यासारखं काय उपयोग नाही, त्यापेक्षा नका बोलत जाऊ, काही गरज
आणि हे सगळ्यात मामाला सांगितलं मी मग.
नाही. जा, हा तुम्हाला तेच हवंय, जाऊन सांगा, जा जा ना, सांगा ना.
हां काय मामाची पोरगी आणि काय ते तराला का?
हो, मामाच्या पोरीला फसवता येतं ना, त्याच्यामुळे मामाची पोरगी फसवत.
अरे फसवायचं काय सांगतो मी, लाईट नव्हती, पाऊस लय झाला आम्हाला.
मग काय माहिती, मग फोन बंद लागायला पाहिजे ना, बिझी लागला.
कळतं बिळतं का नाही काय झालं तुला?
शटअप, मला नाही बोलायचं,
वाह वा इंग्लिश. हां
नाही बोलायचं सांगितलं ना मला, नाही बोलायचं.
तोक हाय पण रुसल्यावर लय भारी दिसते तू.
हा घ्या आता, असं एवढंच बोलता येतं फक्त समोर समोर.
अरे खरंच खरंच.
मग चार दिवस कुठे गेले होते?
अरे नाही बाबा, घरीच होतो, घरी काम पण होतं. तुला माय थोडा पण विश्वास नाही का
नाही, थोडा पण विश्वास नाही मला, बोलायचंच नाही, बस विषय संपला.
आज तो? अरे बस ना, ए काय चाललंय तुझं, मला काय कळणार.
मला बोलायचं नाहीये, तुम्ही माझ्या माग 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 येऊ नका बरं.
मग कुठं जाऊ, जाऊ का निघून?
हा जा, तसं पण तुम्हाला कारणच हवंय जाण्यासाठी, आहे का नाही?
ब
बोलायचं नाही त्याच्यासाठी कारण, माझा फोन इकडे गेला तिकडे गेला, हे एवढंच येतं फक्त तुम्हाला, बाकी काहीच येत नाही.
नाही प्रेम केलेलं नाही दिसायचं, एवढे एवढी काळजी केल्या ती नाही दिसायची.
काय प्रेम करता?
अरे मी सांगतोय बाबा, खरंच लाईट नव्हती आम्हाला. हे बघ ना, पोल पडलेत आमच्याकडे जाऊन.
फोन करायचंच म्हटलं ना, काही कसंही करून करतात. एका पण मित्राकडे फोन नाही का?
बाई मा चुकलं बाबा, इथून पुढं ना तुला प्रत्येक वेळेचे अपडेट देत जाईल मग तर बस.
पण मी काय म्हणते, मला असं वाटतं मी सांगते म्हणून नाही तुम्ही मला कॉल केला पाहिजे, तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही मला कॉल केला पाहिजे ना.
अरे बरं झालं तू शिकवती मला, नाही कळत मला एवढं. आता तू सांगितलं ना, आता शंभर टक्के तुला पाच पाच मिनिटात अपडेट द्या मी कुठे काय.
हे असं उरफाट नाही बोलायचं माझ्यासोबत.
हे तू वर फाटायचं काय नाही.
हा मग हे काय, हा तू शिकव शिकव आता मला, हे कर, हे काय मी शिकवते का तुम्हाला?
अरे मग तुला मग थोडा विश्वास नाही मी कुठं जाणार आहे का? मी सांगितलं लग्न मला तुझ्या बरोबर करायचंय म्हणून.
थोडं विश्वासाची गोष्ट नाही ही. मी काय मागते बरं तुम्हाला मागून मागून टाइमच मागते ना, तो पण नाही देता येत का?
हां घ्यायचं समजून एवढं तेवढं.
कसं समजून घेऊ? दरवेळेस मी समजून घ्यायचं. मागच्या वेळेस पण आठ दिवस कॉल नाही केला, त्यावेळेस पण म्हटलं चल जाऊ दे, असं बाबा लाईट नसेल. आता पण तेच, मागच्या वेळेसच काय म्हटलं ते, नाही आता कुठं पण जाऊन चार्जिंग करून येणार. आता काय झालं? एवढं तोंड वाजून काहीच उपयोग नाही, मला बोलायचं नाही.
अरे मी सॉरी म्हणतो ना तुला.
नाही मला पाहिजे, मला नाही पाहिजे, सॉरी
अरे ऐक माझं. ऐ बाळा, ऐ तो
नाही, नाही बोलायचं मला.
अरे अरे काटे टोचले मला इकडं.
नाही बोल नाही बोलायचं. हा जा टोचू द्या, मला नाही बोलायचं, संपला विषय.
नेमकं तुझ्या मनात चाललंय काय?
मनात माझ्या नाही चाललं, तुमचं चाललंय, तुम्हीच लय
अरे नाही बाबा, माझ्या नाही मनात काय चाललं. तू ऐक ना मला, बरं बोलायची का नाही तुला?
नाही बोलायचं मला. तुम्हाला द- दरवेळेस कारण सुचतात माझ्यासोबत बोलायचं म्हणलं नाही हे करतो मी ते करतो, जा नका बोलू जाऊ.
अरे अरे ऐक ऐक ऐक, नाही तसं काही.
मग का नाही केलं? तुम्हाला असं म- हे नाही वाटलं की काय करत असं, चार दिवस झाले आपला फोन नाही काही नाही.
अरे अरे तू मग मा- मी सांगतो ना तुला इथून पुढे प्रत्येक वेळेस अपडेट देत जाईन मग तर बास. सॉरी म्हणतो ना आता.
हं, दरवेळेस तर तेच आहे.
नको बरं आता नको चिडू. बरं तुला तू तू मला माहिती तू रक्कात जाईन. चल तुझ्यासाठी मी काहीतरी आणलंय, चल तिकडे तुला आधी.
हम्म, काय गरज नाही, दरवेळेस तेच आहे का? काही ते आणलं म्हणून मी खुश व्हायचं का? काय गरज पडली नाही मला ह्यावेळेस ऐकायचंच नाही. मला एक सांगा, आता मी पण चार दिवस आहे ना, मी पण मुद्दामून फोन बंद करून ठेवतो, तुम्ही बघा कसं वाटतंय मग मला सांगा. आणि चालले मी, जा.
नुसता हटकोरेपणा करायचा. अरे काय मिळणार तुला त्याच्यातून? लय अवघड आहे राव तुमचं पण खरंच पोरींचं. मी सांगतोय नाही बाबा लाईट आमच्याकडं, विश्वास नावाची गोष्ट नाही त्यांच्यात. नुसतं प्रेम पाहिजे. काय करायचं प्रेम करून? प्रेम काय खायला देतं काय तवा?